नमस्कार मित्रांनो, प्रथमतः तुमचं सर्वांचं chota pudhari Big Boss Fame मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, कायम शेतकऱ्यांना गावची ओसाडकी मानणारे, गावची ओसाडकी पाटीलकी मानणारे श्री manikraokokate साहेब, जेव्हा ते कृषी मंत्रीपद त्यांच्याकडे होतं तेव्हा ते कायम जंगली रम्मी खेळायचे, शेतकऱ्यांचा आवाज उठवायचा, तर कायम ते गेममध्ये खेळ व्यस्तच असायचे मित्रांनो. विधानसभेत, विधानभवनात कधी त्यांनी शेतकऱ्यांच्या हक्काचे प्रश्न मांडले नाहीत. ढेकळाचे पंचनामे करायचे का असे म्हणून शेतकऱ्यांना बऱ्याचदा हिणवलं, पण कधी सरकारचा धडा झाला नाही की त्यांच्याकडून राजीनामा घ्यायचा. आणि राजीनामा घेतलं की शेतकऱ्यांची समजूत काढायची तात्पुरती की आम्ही राजीनामा घेतला आणि क्री क्रीडा मंत्रीपद त्यांना दिलं. राजीनामा घेतल्याच्या नंतर क्रीडा मंत्रीपद त्यांना दिलं. मित्रांनो, कोकाटे साहेब एवढे थांबले नाही, गरिबांचे बंगले फिंगले तर खाल्लेच, त्याच्यात काही मा वादच नाही. पण जे त्यांच्यावर आरोप झाल्यात, जे त्यांनी घोटाळा केलाय, त्या घोटाळ्यावरून manikraokokate साहेबांचं कृ जे क्रीडा मंत्रीपद होतं ते काढून घेतलं. मित्रांनो, एखाद्या गुळाला कशा मुंग्या चिकटतात ना, तशी मंत्रिपदासाठी त्या सरकारला चिकटलेत आणि सरकार यांना चिकटलंय सत्ता चालवायसाठी. पण त्या मुंगीला जर कळलं ना आपण त्याच्या भोवती बिशी पावडर टाकले किंवा तुम्ही मारणारे औषधं टाकलाय तर ते मागं सरतात. पण हे मंत्री ते तसे नाहीत बरं का मित्रांनो, ते गरीबाला मारण्यासाठीच हे मंत्री झालेले असतात. या manikraokokateचे प्रताप तुम्ही पाहिलेच असतील ना, केलाय ना विचार, पाहिलेच ना कोकाटे साहेबांचे प्रताप. मित्रांनो, जेव्हा त्यांना अटक वॉरंट आलं तेव्हा manikraokokate साहेब हॉस्पिटलमध्ये डायरेक्ट दाखल झाले. त्यांचं काय दुखायला लागलं, त्यांच्या छातीत अचानक कळ आली का काय झालं हेही मान्य नाही, काय झालं काय नाही. मित्रांनो, पण खोटं किती बोलावं ह्यालाही मर्यादा असतात ना. डॉक्टर म्हणतात की आमच्याकडे पेशंट आलाय, त्याला आम्ही घाईघाई सोडू शकत नाही. आणि जो नाशिकचा बालकिल्ला म्हणतात आपण, नाशिकचा कायद्याच्या व्यवस्थेतला नाशिकचा बालकिल्ला, पोलीस डिपार्टमेंटला दोन दिवस लागले manikraokokate साहेबांना पकडायला. किती? दोन दिवस. अरे लाजा वाटल्या पाहिजे. हा कायदा संविधान फक्त हे सर्वसामान्यांसाठी आहे, सर्वसामान्यांसाठी आहे. सर्वसामान्यां हा कायद्याचा धाक दाखवला जातो, सर्वसामान्यांना कायद्याच्या चौकटीत राहावं लागतं. आणि या सत्ताधाऱ्यांना त्यांना म्हणावं तसं वागावं लागतं. मित्रांनो, इकून तिकून अटक करायचं. अजितदादांनी राजीनामा का घेतला माहितीये? की मंत्रिपदावरून माणसाला अटक करणं सोपं नाही, आपल्या सरकारची इज्जत जाऊ शकते, इलेक्शन लागल्यात म्हणून त्यांचा राजीनामा घेतला, नाहीतर राजीनामा घ्यायचं कारण काय नव्हतं. दुसरी महत्वाची गोष्ट, एक लाख रुपये न्यायालयात दिल्यात, एक लाख रुपये आणि एक महिन्याची सुटका करून घेतले. एक लाख रुपये देऊन संविधान विकत घेण्याचा प्रयत्न करतायत. संविधान आता विरोधकांची अशी टीका टिप्पणी होत आहे. विरोधक काय म्हणतायत की महाविकास आघाडी असेल किंवा मागच्या काळात बघितलं असेल राहुल गांधी यांच्या आरोप झाले तेव्हा राहुल गांधींनी आमदारकीचा राजीनामा दिलता. पुन्हा अनेक नेते आहेत त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिलता. सुनीलजी सरांनी आमदारकीचा राजीनामा दिलता. मग कोकाट्यांचा आमदारकीचा राजीनामा का होत नाही? कोकाट्यांना क्लीन चिट कशामुळे? कोकाट्यांच्या आमदारकीच्या राजीनाम्याचं काय झालं? कोकाटेला राजीनामा द्यायचा आहे का नाही? कमून अरे एक लाख रुपयात तुम्ही न्याय व्यवस्था विकत घ्यायला निघताय. अरे लाजा वाटल्या पाहिजे रे. कुठे चाललंय, काय चाललंय? राजकारणाचा पार चुतडा करून टाकला. manikraokokate साहेब, तुम्ही जे माणिक माणिक उधळतायत ना मतदारसंघात, महाराष्ट्रात, थोडीफार जनाची नाही मनाची तरी राहू द्या. सत्तावीस वर्ष केस चालली, सत्तावीस वर्ष, आणि सत्तावीस वर्षाच्या नंतर न्याय निकाल लागला आणि निकाल लागल्याच्या नंतर manikraokokate साहेबांच्या छातीत कळ आले. हे महाराष्ट्रासाठी दुर्दैव आहे आणि याच्यावरती नेते पांघरून टाकतायत. अशा नेत्यांना कठोरात कठोर तर शासन व्हायलाच पाहिजे, पण हिंमत सुद्धा नाही झाली पाहिजे. आता बघूया ना विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे कशी दुपट्टी भूमिका पार पाडतायत का? राहुल नार्वेकर का राजीनामा घ्यायनात? हा, राहुल नार्वेकर तर कायम चर्चेत असतात. आता जर राहुल नार्वेकरांनी जर राजीनामा घेतला तरच त्यांना खऱ्या अर्थाने अध्यक्ष म्हणता येईल, नाहीतर त्यांना डायरेक्ट बीजेपीचा चला म्हणावा लागेल, बीजेपीचा चला, कारण आता त्याशिवाय पर्याय नाही. हा, लीलावती रुग्णालय दाखल डायरेक्ट. एवढं लबाड, एक लाख रुपये तुम्ही न्यायालय विकत घेताय. थू तुमच्या जिंदगीवर रे थू.
लाजा वाटल्या पाहिजे, कुठं चाललंय. आणि नंतर viral करतायत, दिला आम्ही राजीनामा. आणि सत्ताधाऱ्यांनी काय सांगितलंय? आम्ही बीजेपीच्या विरोधात बोलतो म्हणून. अरे, बीजेपीच्या विरोधात तुम्हाला बोलायची भीती आहे, तर मग बीजेपी बरं गेलातच कशाला? गेलातच कशाला बीजेपी बरं बोलायची तुम्हाला भीती तर? सुधरा जरा, सुधरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.